Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. मी आता बघा आहे Pavnathadi Jatra 2024, Sangvi PWD ground. दरवर्षीप्रमाणे इकडे जत्रा भरलेली आहे. ही जत्रा जी आहे 11 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 पर्यंत चालू असणार आहे. छान असं इन्स्टॉलेशन केलेलं सगळीकडे. स्वागत कक्ष आहे उजवीकडे. इथून लेन वाईज त्यांनी डिपार्टमेंट असे केलेले आहेत. लेन नंबर 1, 2, 3 असे. इकडे सगळे ज्वेलरी, ग्रोसरी वगैरे बरंच काय काय आहे, सगळंच आहे. एंट्री केल्यानंतर राईट साईडला लगेच सुरक्षा विभाग आहे, तक्रार निवारण केंद्र. हे बघा, आज आहे फ्रायडे, त्यामुळं गर्दीचा लोंढाच येतोय अजून. येण्यासाठी रस्ता आहे हा आणि हा जाण्यासाठी बाहेर. आता मी जस्ट आलेले आत, आता जाणार आहे आतमध्ये, एंट्री करणार आहे. हे आहे लेन नंबर 2. आपण प्रत्येक लेनमध्ये जाणारच आहे. मी तुम्हाला जस्ट दाखवते स्टार्टिंग फर्स्ट व्हिडिओमध्ये. इकडे लेन नंबर 3, कपड्यांचे स्टॉल्स वगैरे आहेत. लेन नंबर 4, बरीच गर्दी आहे. बच्चे कंपनीसाठी सुद्धा खेळणी पण आहेत समोर. प्रत्येक असा विभाग आहे. हे बघा लेन नंबर 5, इथून सगळे फूडी लवर्ससाठी खाद्य स्टॉल, खानदेशी मांडा, व्हेजवाले सगळे आयटम इकडे. हा फायर ब्रिगेड पण आहे. लेन नंबर 6, मराठवाडा स्पेशल सगळे food items, veg non veg, पौष्टिक soup, tomato soup 30 rupees.
इकडे बघा, हे स्टेज आहे. लास्ट इयर मी या स्टेजवर परफॉर्मन्स केला होता, दिला होता. खेळ पैठणीचा कार्यक्रम मागच्या वर्षी होता, त्याच्यात मी परफॉर्मन्स केला होता. छान गाणं लागलंय बघा. चला, आता आपण इकडे खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहे.
अश्विनी ही खास झलक घेऊन आपल्या सर्वांसाठी आमचे सर्व कलाकार किशोर कुमार साहेबांची महफिल गायला ये ना.
खूप गर्दी आहे. चिकन थाळी, चिकन बिर्याणी, कोंबडी वडे.
खूप छान खरंच खूप छान.
चिकन थाळी 150 रुपयापासून आहे.
अमोलदादाचा टोन ऐकल्यानंतर किशोरदांची गणगण.
इकडे बघा रेट्स. बांगडा फ्राय 80 रुपये, चिकन थाळी 100, कोळंबी फ्राय 200, सुरमई फ्राय 100, फिश थाळी 150.
हा आंबा बघायला जायचं, काका घेऊन जातो.
हे बघा, अशा थाळीमध्ये हे आहे सगळं. हे कितीला आहे थाळी?
ती 130.
130. आणि ही पण आहे का? ही किती?
ती कितीला आहे? 150ला आहे.
150 रुपयाला. चिकन थाळी 130. क्वालिटी पण भारी असते, त्यामुळं आम्ही दरवर्षी इकडे येतो. फ्रेंड्स, आता मी सेकंड पार्टमध्ये तुम्हाला भेटते. बाय.